राम राम मंडळी. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीत मागील काही दिवसांपासून मोठा वाद सुरू होता. राज्यातील पारंपरिक आणि लोकप्रिय खेळांना मतदानाचा अधिकारच नाकारण्यात आला होता. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या शौर्याशी जोडलेली कुस्ती आणि ग्रामीण भागातील सर्वाधिक लोकप्रिय असलेला कबड्डी या खेळांना मतदान प्रक्रियेतून दूर ठेवण्यात आले होते. एवढेच नव्हे तर जलतरण, हँडबॉल, बॉक्सिंग अशा आणखी काही महत्वाच्या खेळांच्या प्रतिनिधींनाही मतदानाचा अधिकार नाकारण्यात आला होता. त्यामुळे खेळाडू, प्रशिक्षक आणि संघटनांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांनी थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. आप्पांनी पुणे येथे आमरण उपोषण सुरू केले. हे उपोषण केवळ कुस्तीपुरते मर्यादित नव्हते, तर कबड्डी, जलतरण, हँडबॉल, बॉक्सिंग यासह एकूण नऊ खेळांच्या न्यायासाठी होते. आप्पांचे म्हणणे स्पष्ट होते, खेळाडूंचे प्रतिनिधित्व असलेल्या खेळाडूंचा आवाज खेळाच्या संघटनांना मतदानाचा अधिकार मिळालाच पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक अपूर्ण आणि अन्यायकारक ठरेल. दरम्यान या उपोषणाने राज्यभरात मोठे लक्ष वेधून घेतले. अनेक खेळाडू, विविध खेळ संघटनांचे कार्यकर्ते आणि जनतेनेही आप्पांना मोठा पाठिंबा दिला. दिवसेंदिवस उपोषणाची तीव्रता वाढत होती. आप्पांच्या तसेच कुस्तीच्या दबावाने शासन व ऑलिम्पिक असोसिएशनच्या अधिकाऱ्यांवर तणाव वाढत होता. शेवटी चर्चेच्या माध्यमातून तोडगा निघाला. कुस्ती, कबड्डी, जलतरण, हँडबॉल आणि बॉक्सिंग यासह एकूण नऊ खेळांना पुन्हा मतदानाचा अधिकार देण्याचा निर्णय झाला. त्यामुळे हजारो खेळाडूंच्या भावनांना न्याय मिळाला. एवढंच नाही तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन मधील गेल्या काही वर्षातील भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर देखील चौकशी होणार असल्याची घोषणा झाली आहे. हा निर्णय होताच उपोषणाला एक ऐतिहासिक यश मिळाले. पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांनी समाधान व्यक्त करत उपोषण मागे घेतले. उपोषण सोडताना त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची चमक होती.
कारण केवळ कुस्तीच नव्हे तर इतर खेळांनाही न्याय मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले होते. उपोषण सोडवण्याचा मान केंद्रीय मंत्री तसेच एक नामांकित पैलवान मुरलीधरअण्णा मोहोळ यांच्या हस्ते पार पडला. त्यांच्या उपस्थितीत आप्पांनी उपोषण सोडले आणि सर्वच खेळाडूंनी आनंद व्यक्त केला. या घटनेमुळे खेळाडू व संघटनांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. या संपूर्ण आंदोलनातून एक गोष्ट स्पष्ट झाली, खेळाडूंच्या हक्कासाठी सातत्याने लढा देणे गरजेचे आहे. कुस्ती, कबड्डी, जलतरण, हँडबॉल आणि बॉक्सिंग हे महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीतील अत्यंत महत्वाचे खेळ आहेत. जर त्यांना मतदान प्रक्रियेतून वगळले गेले असते तर तो केवळ खेळाचा अपमान ठरला नसता, तर महाराष्ट्राच्या क्रीडा परंपरेलाही धक्का बसला असता. आजच्या या निर्णयामुळे हजारो खेळाडूंच्या भविष्याचा मार्ग मोकळा झालाय. निवडणुकीत त्यांचा आवाजही ऐकू येणार आहे. तसेच भ्रष्टाचार चौकशीमुळे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन मध्ये पारदर्शकता निर्माण होईल अशी अपेक्षा आहे. यामुळे पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांचे हे उपोषण महाराष्ट्राच्या क्रीडा इतिहासात एक महत्वपूर्ण आंदोलन म्हणून नोंदले जाईल. हे आंदोलन केवळ एका खेळासाठी नव्हते, तर संपूर्ण क्रीडा जगताच्या हक्कांसाठी होते. खेळाडूंच्या न्यायासाठी लढणारा नेता म्हणून आप्पांचे नाव उज्ज्वल झाले आहे. महाराष्ट्रातील सर्व खेळाडू आणि खेळ संघटना पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांचे मनपूर्वक आभार मानतात. त्यांच्या निर्धाराने, धैर्याने आणि खेळासाठी असलेल्या निष्ठेनेच कुस्ती, कबड्डी, जलतरण, हँडबॉल, बॉक्सिंग यासह अनेक खेळांना मतदानाचा अधिकार मिळाला आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन मध्ये पारदर्शकता निर्माण होण्याची दिशा ठरली. आप्पांचे हे कार्य पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी उदाहरण राहील. आणि हेही खरं आहे की सगळ्या खेळांच्या मदतीसाठी कायमच कुस्ती आणि कुस्तीतील प्रत्येक घटक धावून येत असतो. म्हणूनच या लढ्यात कुस्तीचा दबाव, कुस्तीचा आवाज आणि कुस्तीची ताकद निर्णायक ठरली आहे. धन्यवाद.